गावी आलेल्या पाहुण्यांच्या सुट्ट्या संपल्या.नागरिक आता परतीच्या मार्गावर दिसत असून स्टँडवर मोठ्या प्रमाणात गर्दी पाहावयास मिळत आहे. राहता तालुक्यातील Baleshwar येथील स्टँडवर गर्दीच गर्दी पाहावयास मिळत आहे. प्रवरा परिसरातील अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे सह प्रतिनिधी छायाचित्रकार संतोष गोरे, राजुरी परिसर.